दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खालापूर तालुक्यातील छत्तीसी विभागातील नंदनपाडा गावच्या वेशीवर असलेल्या अरुंद पुलावर शुक्रवार दिनांक 9 मे रोजी पहाटे एक भीषण अपघात घडलाय. माल घेऊन इंडोस्पेस कंपनीकडे निघालेला कंटेनर नंदनपाडा दिशेने जात होता. या दरम्यान अरुंद पुलावर वळण घेताना गाडीवरील ताबा सुटल्यानं कंटेनर सुमारे 15 फूट उंचीवरून नदीत कोसळला. या घटनेत चालकाचा जागीच मृत्यू झालाय. अपघातग्रस्त कंटेनर MH 08 W 4353 Indospace कंपनीकडे माल घेऊन जात होता. मात्र पहाटे अंधारात वाहन चालकाचा अंदाज चुकल्यानं चालक चुकीच्या मार्गावर गेला. दरम्यान नंदनपाडा गावाजवळील जीर्ण आणि अरुंद पुलावर वळण घेताना गाडीचा तोल गेल्यानं कंटेनर खाली कोसळला. यावेळी कंटेनरमधील चालक धनेंद्र साहू, वय वर्ष 25, राहणार मध्य प्रदेश, यांनी उडी मारून जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र नदीतील कातळांवर पडल्यानं त्याला गंभीर दुखापत झाली आणि त्याच्यावर कोसळलेल्या कंटेनरमुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडला असून सुमारे 8 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर हायड्राच्या मदतीनं कंटेनर बाजूला करून मृतदेह बाहेर काढण्यात आला. यानंतर खालापूर उपजिल्हा रुग्णालयात पुढील प्रक्रिया सुरू आहे. lokshakti live साठी खलील सुर्वे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.